सध्या विठ्ठलाची आरती म्हणताना तुम्ही पाहिलेलं आहे की बाबा आरतीमध्ये म्हणलेलं आहे की युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. म्हणजे युगे अठ्ठावीस म्हणजे काय, तर युगाचे चार प्रकार आहेत. मेन महत्त्वाचे चार प्रकार कोणते, तर ते चार प्रकार हे आहेत की सत्ययुग, कलियुग, द्वापारयुग आणि त्रेतायुग. आता सध्याच्याला कलियुग चालू आहे, कलियुगाचा फेरा आहे. म्हणजे कलियुगाचा फेरा म्हणलं तर पृथ्वी तत्वाचा सातवा फेरा. आणि युगे अठ्ठावीस म्हणण्यामागचं उद्देश काय आहे, तर युगे अठ्ठावीस म्हणल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही सहा शास्त्र, अठरा पुराण, चार वेद या सर्वांची जर बेरीज केली तर अठ्ठावीस येते, म्हणून युगे अठ्ठावीस म्हणलेलं आहे. आणि युगे अठ्ठावीस म्हणण्याचं दुसरं कारण, कधीही सात गुणिले चार, सात चोक अठ्ठावीस म्हणजे चार युग आणि पृथ्वी तत्वाचा सातवा फेरा जर पाहिलं तर याची जर गुणाकार केला तरी पण काय येणार की बाबा अठ्ठावीस येणार. तर मग अठ्ठावीस येणार तर युगे अठ्ठावीस विठेवरी उभा सांगितलेला आहे. आणि विठ्ठल हे पंढरपूर नगरीमध्ये व स्थापन झालेलं विठ्ठलाचं मंदिर आणि मूर्ती आहे, मूर्ती आहे स्थापन झालेली आहे पंढरपूरमध्ये. पण विठ्ठल हे दैवत एक महाराष्ट्रातील अतिशय मोठ्या प्रमाणातलं दैवत आहे, विठ्ठल रुक्मिणी वामभागी. त्याच्यानंतर काय सांगितले, योगी अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. म्हणजे रुक्मिणी म्हणजेच रखुमाई कुठं आहे, तर वामभागी विठ्ठलाचे आहे. तर म्हणून काय म्हणलेलं आहे, वामांगी रखुमाई म्हणजे वाम भागाला असले, बाजूच्या भागाला रखुमाई असल्यामुळं त्यामुळं म्हणलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विठ्ठल कुठं आहे, विठ्ठल हे प्र विटीवर उभं टाकलेलं आहे, विटेवर उभं टाकलेलं आहे म्हणून काय म्हणलेलं आहे, विटेवरी उभा म्हणलेला आहे. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. तर विटेवर उभा टाकलेला आहे, तर मग विटेवर उभा टाकलेला आहे म्हणून चौरंगावर नाही, कुठल्या पाटावर नाही, फक्त विटेवर उभा टाकलेला आहे. विटेवर उभा टाकलेला आहे म्हणून म्हणलेलं आहे विटेवरी उभा. तर म्हणून पंढरपूरमध्ये किंवा इतरत्र कुठल्याही ठिकाणी जर पाहिलं तर जी वीट आहे त्या विटेमध्ये वीट भारलेली आहे विठ्ठलाने, म्हणून काय म्हणलेलं आहे की बाबा विटेवरी उभा, म्हणजे आपल्या घराला येणारी वीटसुद्धा त्यावर सुद्धा विठ्ठल आहे म्हणून विटेवरी उभा म्हणलेला आहे. म्हणून काय होणार, घरामध्ये सुख, शांती, यश, कीर्ती, विद्या वगैरे सर्व काही लाभणार तुम्हाला. म्हणून योगी अठ्ठावीस विटेवरी उभा म्हणलेला आहे. आणि ह्या कलियुगाचा सातवा फेरा चालू आहे म्हणून सात गुणिले चार, सात चोक अठ्ठावीस सांगितलेलं आहे, म्हणून अठ्ठावीस म्हणलेलं आहे योगी अठ्ठावीस. जय जय रामकृष्ण हरी माऊली.